जय श्री गणेशाय नमः. अविघ्नमस्तु. आई कुलस्वामिनी माते की जय. जय श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. श्री स्वामी समर्थ महाराज.
हॅलो.
हां, हॅलो.
हां, बोला ताई.
हां, आहे ना वेळ तुम्हाला आता? काल नाही का मी फोन केला होता बघा.
हां. हो ना, हो ना. हो, बोला.
हां, काय नाही असंच अनुभव शेअर करायचा होता. पहिल्यांदाच फोन केलाय मी तुम्हाला.
हां, नाव सांगू शकता? <chuckles> अच्छा.
नाव नाही सांगणार, फक्त पुण्यातनं बोलते.
बरं, बरं.
हां, आणि पहिल्यांदाच फोन केलाय तुम्हाला मी. पहिलाच अनुभव म्हणजे हां.
हो. अच्छा. हां, हां.
हां, काय नाही, दोन वर्ष झालं मी आता म्हणजे स्वामी सेवेत आहे. माहिती होतं मला म्हणजे हे स्वामींचं थोडं थोडं, पण मी काय करत नव्हते आणि दोन वर्ष झाली मी आता कंटिन्यू म्हणजे व्यवस्थित.
अच्छा, अच्छा. हां, दोन झाले?
आणि दोन वर्ष झाले. हा, म्हणजे माझं माहेर आहे ना, घराजवळच केंद्र आहे माझ्या.
अच्छा, अच्छा. हां, हां.
हो, मग माझी भाऊजं आधी करत होती आणि तिच्या नादाने मग मी कसं म्हणलं जाऊ दे आपण पण करू. म्हणजे थोडासा त्रास म्हणजे कसं मिस्टरांचा खूप त्रास होता बरेच वर्षापासून, म्हणजे ड्रिंक करायचे ना दररोज,
अच्छा. म्हणजे कसला त्रास? अच्छा.
दररोज ड्रिंक, हा ड्रिंक म्हणजे दररोज दररोज डेली लागायचं संध्याकाळी, दररोज घरी आणूनच पण, हा दररोज हो.
अरे बाप!
आणि मग ते काय व्हायचं, घेतलं म्हणजे ते कसं असतं पिणाऱ्या माणसाला कसं आता घेतली की ते एक डोकं सगळं उलटच चालतं ना.
<laughs> हो. हं.
हा, म्हणजे कशाला पण निमित्त लावायचं, काय पण उगं ते भांडणाचाच प्रकार, बाकी काही डोक्यात नाहीत.
हां, हां.
हा, आणि घरात जरी असं या म्हणजे बरेच वर्ष म्हणजे बरेच वर्ष ताई, म्हणजे माझा मुलगा मला झाला, एक वर्षाचा मुलगा होता तेव्हापासून जो मला त्रास चालू झाला, म्हणजे असं ह्यांचा त्रास होता चालू, तो आत्तापर्यंत आत्ता थोडं थोडं कमी झालं ह्या दोन चार वर्षात म्हणलं तरी चालेल, तरी पण चालूच होतं.
बापरे! हां. आई गं! बापरे!
हो, तरी सुद्धा चालू होतं.
हं. हं.
आणि आता ह्या दोन वर्षात कम्प्लिटली स्वामींच्या सेवेत आल्यापासून माझ्या घरात एवढी शा म्हणजे शांतता आली खरं स्वामींच्यामुळं.
हं. अरे वाह!
खरंच हा, खरंच की मी एवढं म्हणजे असं त्रास व्हायचा ना तर किती देवाला म्हणजे कुठं म्हणजे आता तसं नाही म्हणायचं, सगळे देव सारखेच आहेत, एकच आहेत.
बरोबर.
हा, पण असं कुठला फरक एवढा पडला नाही, नाही पडला.
हां, आता मुलगा किती वर्षाचा आहे?
पण मुलगा माझा आता चोवीस वर्ष चालू आहे त्याला.
बापरे! म्हणजे जवळ-जवळ एवढे वर्ष त्रास काढला ताई?
हो.
बापरे! आणि मग तुम्ही सेवा काय काय केली?
अ, अ, सेवा म्हणजे असं काही नाही अ, की अ, नित्यसेवा दररोजची करते आणि कधी मनात आलं की मी कसं अ, गुरुवारी अ, पूर्ण पारायण एक एक पारायण करते म्हणजे एकवीस अध्यायाचं.
हां. अरे वाह!
हां, मनात आलं की माझ्या मनानं असं काही मी संकल्प धरत नाही किंवा कुठलं काय कशासाठी मागत नाही, मी असं करते म्हणून.
स्वामी चरित्र. हां.
आलं मनात, वाटलं मनाला की करून घ्यायचं.
हां, हां. अरे वाह! हं.
आज करायचं बाबा, चला करून घेऊ असं.
हां, हां.
आणि संचित गुरुचरित्राचं पण मी अ, एक ते ग्रंथ आणलाय ना, मग ते पण मी आता मला मध्ये मध्ये कसं माझी सासूबाई आजारी होती ना, दिरांच्या घ जावेच्या घरी होती, मग मला तिकडं करायला जायला लागत होतं ना सहा महिने तिचं.
हां, हां, हां. हां, हां, हां.
जाग्यावरच पडून होती सासू. हां, सगळं जाग्यावर होतं तिचं, सुशी सगळं सगळं काम.
अरे बापरे! हां, हां.
मग ते मी सकाळचं माझं घरातलं काम आवरून तिकडं जायचे.
बापरे!
आत्ता वारले, चार महिने झालं सासूबाई.
हां, हां. बापरे!
हां, मग मी तिकडं करायला जात होते, मग त्याच्यामुळं माझं नित्यसेवा पण होत नव्हती.
हं. बापरे! बघा.
हां, तेवढं म्हणजे चुकलं माझं ते. कधी व्हायची, कधी नाही व्हायची. म्हणजे जसं जमल तसं देवपूजा करणे, आपले एक माळी जप करणे आणि मी जायची आपली माझं माझं कामाला.
हां. हां, हां. हां, हां.
हां, आणि मग ना अं, हां, तर मग ह्या दोन दोन तीन वर्षात बघा अ, बराच फरक पडला, भरपूर फरक पडला. म्हणजे जसं स्वामी सेवा चालू केली ना मी, माझ्या घरात हळूहळू हळूहळू एवढी शांतता आली आहे ना, बिलकुल भांडण म्हणजे आता भांडण म्हणजे नसतंच भांडण म्हणलं तरी चालेल.
हां, हां. अरे वाह! वाह, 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 वाह! आणि मग त्यांना तारक मंत्राचं पाणी वगैरे द्यायचं प्यायला?
हां, आणि काहीतरी अ, पा हां, तारक मंत्राचं पाणी वगैरे देते त्यांना मी तसं आधी-मधी प्यायला. असं काय म्हणजे वाटलं मलाही की मी चालूच असते.
हां, हां.
मी करते आणि देते त्यांना. पण काय माहिती पण स्वामींच्यामुळंच लय फरक पडला.
हं.
म्हणजे मा तुम्हाला काय सांगायचं, अ, असं घरात यायचं म्हणले ना ते संध्याकाळचे अ, त्यांच्या कामावरून, की आम्हाला असं वाटायचं ना अ, घरात म्हणजे कसं एखादा राक्षस कसा शिरतो का नाही, हां, म्हणजे असं वाटायचं नाही आता घरात अ, एखादी वाईट शक्ती राक्षस कसा येतो ना, तसं आम्हाला असं घाबरून जायचो आम्ही.
हं. हं. आई गं! हां.
अ, भीती वाटायची ना.
बापरे! हां.
हां, म्हणजे आता व्यवस्थित काय नको व्हायला, आता कशाहून काय होऊ नको व्हायला, काय कारण नको लावायला, म्हणजे असं मनात भीती असायची.
हो. बापरे!
आणि मुलं पण घाबरायचे.
आई गं.
मुलं मोठी होती तरी पण ते पण घाबरायचे. म्हणजे त्यांचं कसं कधी मूड चांगला असायचा, कधी सटकायचं, कशावरून पण सटकणार.
बापरे! हां.
हां, असं.
बापरे! कसं सहन केलं हो तुम्ही?
आणि मग हां, रागात बोलायचं. हां, मग ती एक प्रकारची कसं मनात एवढी भीती बसली आहे ना त्यांच्याबद्दल, म्हणजे अजून पण थोडीफार भीती आहेच मनात तशी.
खरं आहे. <chuckles> खरं आहे.
हां.
बरोबर.
आणि हां, आणि मुलीचं लग्न झालं.
आणि मुलं काय करतात तुमचे?
हां?
मुलं काय करतात?
मुलं म्हणजे माझी मुलगी इंजिनिअरिंग झालं, लग्न झालं तिचं आणि तिला एक आता अडीच वर्षाचा मुलगा पण आहे.
बापरे! अरे वाह, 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 वाह!
<chuckles> हां, नातू पण आहे.
हं, हं.
चार वर्ष झाली लग्नाला तिच्या आणि मुलगा माझा बी बी ए झालाय आणि आता जॉब करतोय. एम बी एसाठी आता प्रयत्न करतोय तो.
अरे वाह, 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 वाह! बघा स्वामींनी सगळं छान केलं.
हां, नाही तिकडून आहे चांगलं म्हणजे त्रास काढल्यासारखं कसं मुलांना खूप छान म्हणजे चांगलं झालं आणि मुलांना वळण पण चांगलं आहे.
मार्ग चांगले मिळाले. हां.
हो, वळण एवढ्या वातावरणात राहून, एवढ्या ह्याच्यात राहून मुलं माझी बिघडली नाही बिलकुल सुद्धा.
अरे वाह! ही स्वामींचीच कृपा ताई.
हां.
हां, ते तेवढं मात्र आहे स्वामींची कृपा आहे. म्हणजे स्वामी जरी भेटले नव्हते तरी अ, एवढ्या परिस्थितीत त्यांनी म्हणजे सोबत होते म्हणून इथपर्यंत कमीत कमी इथपर्यंत आणलं तरी त्यांनी.
हो, हो. खरं आहे, खरं आहे.
हां, नाहीतर मग अशा वेळी कसं मनात अ, विचार येतात काही पण म्हणजे किती लहान मुलगा होता माझा तेव्हा एवढं काय अ, अ, माणसाला कसं एक अनुभव पण नसते ती आणि अ, विचार एवढं अ, प्रौढ नसते ते.
हो ना. बरोबर आहे.
आता तरी झालो आपण पूर्ण सक्षम विचार करण्यासारखं.
हो, हो. हो.
पण त्यावेळी थोडं हां, तरी पण काय माहिती असं काही होऊन दिलं नाही.
खरं आहे, खरं आहे.
म्हणजे वाटायचं मनात काही नकोच आपल्याला, लई त्रास होतोय, असं होतंय, तसं होतंय.
बरोबर आहे.
पण मी माझ्या पोरांच्याकडे बघायची, जाऊ दे मरू दे मुलांना परत हां.
हं. नाही खरं आहे, खरं आहे. खूप छान ताई मी शेअर करते.
म्हणजे मुलगी आहे, मुलीची जात आहे. आपण नसलो तर ती वेगळ्या मार्गाला लागल, वेगळ्या वळणाला जाईल, बाहेरची दुनिया कशी आहे, काय आहे, म्हणजे असं विचार यायचं मनात.
बरोबर. खरं आहे. खरं आहे, खरं आहे. अगदी बरोबर आहे ताई. मी शेअर करते हां ताई.
हं, असं म्हणजे कसं त्यांच्या एका दोन गोष्टीमुळं खूप त्रास झाला, खूप. त्याच्यात मध्येच कसं झालं, मुलगा लहान होता ना, थोडंसं त्यांना आता खरं खोटं देवाला माहिती, मला काय माहिती.
हं.
तर थोडंसं जरा बाहेरच्या ह्याच्यात पण ते होते.
अगं बाई! हां.
हां, आणि त्याच्यामुळं पण खूप त्रास झाला. खूप म्हणजे त्रास म्हणजे माझ्याबरोबर ना कंप्लीट हां, दोन दोन तीन वर्ष ना माझ्याशी बोलत पण नव्हते ते.
खरं आहे मानसिक त्रास होतो. बापरे!
हो.
बापरे बाप!
बोलतही नव्हते, बघत पण नव्हते माझ्या तोंडाकडं असं.
अगं बाई! बघा. मी शेअर करते हां ताई.
हां, तरी पण हां, लहानच होता मुलगा, लहानच होता त्यावेळी. मग मी असंच आपलं अं, आपलं सांगायचं देवाला हे ते, कुणाला मी सांगत नव्हते.
हं.
कारण कसं कुणाला सांगून काय आपलं प्रश्न सुटत नसते ते.
नाही सुटत. खरं आहे, खरं आहे. हे अगदी बरोबर बोललात तुम्ही.
हां. हां, आणि आपलं कसं आहे बघा, कुणाला सांगून कुणी येऊन आपला प्रश्न सोडवणारच नाही. हा प्रश्न आपल्याला सोडवला पाहिजे आणि आपल्याला जे जोपर्यंत आहे तोपर्यंत हे सहन केलं पाहिजे.
नाही, नाही.
आणि मला एवढंच वाटायचं, मला किती जण म्हटले, अ, तू कशाला राहती, तू दे सोडून जा आपलं तुझं तू. आणि माझ्या तिकडचे घरचे लोकं पण म्हणायचे, ये तू इकडं, नको उगं त्रास काढत बसू, किती त्रास होतोय तुला.
आई गं! बाई गं! मग खरं आहे.
पण अ, मी म्हणायचे नाही.
स्वामींनी सगळं तुमचं नीट केलं बाबा.
अ, पण मी काय म्हणायचे, नाही बाबा, एकदा मी घर सोडलं ना की हा माणूस अजून वाया जाणार
हं. नाही आणि मी तर तेच म्हणते, कुठल्याच स्त्रीने ना घरातनं पाय नाही काढायचा.
आणि अजून अ, हां, अजून फरफटणार, अजून वा पाय हां, तेवढं मात्र खरं आहे. मग मला कसं एवढं सांगायला पण कुणी नव्हतं, कुणीसुद्धा नव्हतं. पण मी अ, मी स्वतःच विचार करायचे, नाही बाबा, आपण जर निघून गेलो तर हा माणूस जास्तच करणार ना, हा अजून वाया जाणार आणि अजून आपलं काहीच राहणार नाही.
खरं आहे, खरं आहे. अगदी
जे आहे आपण जे जपून ठेवणार आहे, जे जुळवून ठेवणार आहे, ते सगळं विस्कटलं जाणार अजून.
हो, खरं आहे, खरं आहे. हे अगदी बरोबर आहे.
हां, तर तेवढं
प्रत्येक स्त्रीने समजायला पाहिजे.
हां, समजायला नाही. मी तर म्हणते खरंच ना, तुम्ही घाबरून जाऊच नका. म्हणजे त्रास होतो त्यावेळी खरंच वाटतं बरं का, नकोच आपल्याला काही नको बाबा, हा नवरा पण नको, असं वाटतं त्यावेळी.
हो. खरं आहे.
पण तुम्ही कसं हो का, चुकत नाही त्या गोष्टी आहेत ना, आता त्या माणसाशी राहणं चुकत नाही किंवा कुठली गोष्ट चुकत नाही.
अगदी, अगदी.
तर ते कसं होतंय, सगळं करून परत एकत्र येण्यात काय अर्थ नाही विस्कटून.
बरोबर आहे. हां, खरं आहे, खरं आहे.
हां, नंतर एकत्र येण्यात पण अर्थ नाही. मग विस्कटून अजून त्रास होतो जमवायला.
खरं. अगदी, अगदी. खरं बोलल्या ताई. खूप महत्वाचं सांगितलं तुम्ही हे.
मग हां, मग कसं होतं जास्त त्रास होण्यापेक्षा मग ते कमी त्रास आहे त्याच्यातच त्रास काढण्यात पुढं ढकलत नेलेलं बरं ना, असं वाटतं.
हो, त्याच्यातून मार्ग काढला पाहिजे.
मार्ग काढला पाहिजे.
पळून नाही जायचं.
हां, मग हां, होता होईल तेवढा आपल्याकडून प्रयत्न करायचा. शेवटी परमेश्वराची इच्छा. असं नको मला वाटायला की परमेश्वराने नको म्हणाय, तू कुठं प्रयत्न केलास?
बरोबर. हां, हां. खरं आहे. <chuckles> किती छान सांगताय.
हां?
खरं आहे.
हां, म्हणजे कसं आपल्याकडून आपण कमी नाही पडायचं. शेवटी तेच तेच म्हणजे आपलं कर्म आणि तो काय देतोय ती त्याची मर्जी.
बरोबर आहे, बरोबर. खरं आहे. मी शेअर करते हां ताई.
आणि हां, आणि सांगते ना मग आणि एवढा त्रास म्हणजे तुम्हाला सांगू ताई, असा घरात ना मारहाण सुद्धा व्हायची आमच्या, इतका त्रास.
हं. आई गं!
हो, खूप खूप म्हणजे खूप एवढा त्रास व्हायचा.
बापरे!
माझी मुलं वगैरे मध्ये यायची मग. हो.
आई गं! हां.
हां, इत इतका म्हणजे एवढा त्रास व्हायचा. आत्ता सांगते तीन वर्षापूर्वी, दोन वर्षापूर्वी मग मी काय केलं, असं स्वामी सेवेत आले आणि स्वामीनीच मला असं ना अ, काय माहिती लई लई त्रास व्हायला लागला.
हं.
म्हटलं काय करायचं स्वामी नकोच. असं एक एक वेळी ना असं वाटायचं ना ताई, मी रागात असं सुद्धा एक असं इतकं वैतागून बोलली ना देवापुढं, स्व एकतरी देवा मला तरी मारून टाक, नाही तर ह्या माणसाला तर काहीतरी कर.
हं. बापरे! वैताग येतो ना, किती सहन करणार?
हां, म्हणजे तेव्हा तरी माझं हां, मग असं वाटायचं तेव्हाच माझा भोग सुटेल. काय असेल ना माझं ते त्यावेळेस सुटेल बाबा.
हं. खरं आहे, खरं आहे.
आणि मग ना मग असंच ना ते स्वतःहून तयार झाले. म्हणजे मी बऱ्याच दिवस आधी म्हणत होते ना आपण गोळ्या चालू करू, मानसिक तज्ञाला दाखवू. मी असं गोळ्या म्हटले नाही डायरेक्ट वरच्या.
हो, हो. हो.
मग मी म्हटलं अहो तुमचं मानसिक संतुलन पण बिघडलंय आणि बिघडलं होतंच बरं का त्यावेळी.
हो ना?
लगेच हायपर होणं, चिडणं, हां कशाला पण निमित्त लावणं आणि संशय म्हणजे कसं होतं त्या माणसाची बुद्धीच तशी चालते, संशय घेणं.
हां.
म्हणजे घरात तुम्हाला सांगू का सगळं व्यवस्थित यायच्या टायमाला स्वयंपाक झाला पाहिजे टायमात, कुणाच्या घरी गेलं तर वेळेत आलं पाहिजे घरी, परत कुणाच्या घरी जायचं म्हणलं तरी सुद्धा मी सांगत नव्हते मी अमक्याच्या घरी गेलते.
आई गं! हां. हं.
एखाद्या बाईच्या घरी जाऊन बसलं तरी सुद्धा त्यांना म्हणजे मला भीती वाटायची अशी, त्यांना आवडत नव्हतं.
आई गं!
हां, आणि देवपूजा <clears throat> आपली देवाचं म्हणजे मार्गशीर्ष महिना वगैरे असतो का नाही, मग त्याचे मी उपास <clears throat> त्याचे उपास करायचे ना मी.
हो, हो, हो. हं.
तर मग ना पूजा मांडली ना मी, कुठली पण पूजा मांडली ना, मला पूजा मांडायचं म्हणलं ना मला भीती वाटायची. कारण हा माणूस म्हणजे देवाचं काय आवडतच नव्हतं केलेलं, बिलकुल राग यायचा.
आई गं!
आणि काय पण म्हणणार, हां देवाला काय पण म्हणणार, देवाला काहीही म्हणणार.
अरे बापरे! बापरे!
हां, मग मला असं वाटायचं उगं देवाला काय पण म्हणते त्यापेक्षा नाही केलेलं बरं बा. आणि केलं तर ना मग चोरून करायची मी. देवाचं सुद्धा करायचं म्हणजे चोरून करायचं सगळं, गपचूप करायचं, सांगायचं नाही.
बापरे!
पूजा जर मांडली ना संध्याकाळी याच्या टायमात ते यायच्या आधी ना सगळं करायचं, नैवेद्य दाखवायचं, सगळं करायचं आणि पूजा उचलून परत ठेवून द्यायची.
हं. थांब लगेच आवरून ठेवायचं सगळं.
हां, आवरून ठेवायचं, म्हणजे त्यांना केलंय असं काही कळायला पण नको असं.
समजायला नको. हां.
हां, म्हणजे आपलं काम बी व्हावं आणि त्यांचं डो त्यांना बी नको काय असं हे व्हायला.
हो, हो. म्हणजे घरात अ, तमाशा पण नको.
तमाशा पण नको. आणि गौरी गणपती मी ना तुम्हाला सांगते, ग गणपती तरी माझी मुलगी झाली ना तेव्हापासून बरेच वर्षापासून बसवते मी. आणि गौरी पण सासूबाईंनी माझ्या ना त्यांना होत नाही म्हणून माझ्याकडे दिली. अठरा वर्ष झालं मी गौरी बसवते, मोठ्या गौरी करते.
अरे वाह!
हो.
मग
तर त्या गौरी गणपतीला तुम्हाला सांगायचं किती वर्ष ना प्रत्येक वर्षी काही ना काहीतरी ना हा माणसाला ना करायचं म्हणलं ना कर करायचं पण म्हणणार बरं का, गणपती बसवायचं पण म्हणणार.
हां. हं.
आणि गणपतीचं डेकोरेशन करायचं म्हटलं ना संध्याकाळी रात्री ना ते म्हणजे रोज घेतलेलीच असायची त्यांनी, जेवायच्या आधी घेणार आणि मग जेवणार.
हं. आई गं!
हा, आणि मग ते तशा ह्याच्यातच करायचे आणि आम्ही आम्ही हाताखाली द्यायचो त्यांच्या डेकोरेशन करायला.
बापरे! हां, हां. हं.
आणि त्याच्यात सुद्धा ना मग काय जरी आता थोडं डेकोरेशन करताना इकडं तिकडं काहीतरी हे होतंच की थोडं येत नाही व्यवस्थित, हां मग काहीतरी बोलणार, काय आणायचं आहे त्याला म्हणे त्या गणपतीला, असं असं काही पण बोलणार आणि शिव्या देणार.
होतच. हो. बरोबर. बाई गं!
नाही बसवणार मी, पुढच्या वर्षी बसवणारच नाही, एवढ्या वर्षी बसवतो पुढच्या वर्षी मी करणार बसवणारच नाही, तुला आणणारच नाही, असं काही पण म्हणायचं बघा.
अरे बाप!
हो. आणि गौरींना तर एक वर्षी ना एवढं बोलले ना एवढं म्हणजे मला खरं ना लय वाईट वाटलं अहो खरंच की एवढं बेकार बोलले ना.
हं. बापरे!
मग मी असं तरी पण मग केलं आणखी एक वर्षी तर असं एक वर्ष आलं होतं ताई, मी गणपतींना सातव्या दिवशी विसर्जन करते तर मी पाचव्या दिवशी भीती भीतीनं विसर्जन केला.
आई गं!
हो, दिवसभर एकदा दिवसाच ड्रिंक केली त्यांनी आणि दिव हा दिवसभर पेले, काय तर टेन्शन आलं होतं त्यांना.
बाप
आणि घरात तर देव बसलाय, म्हणलं ह्या पेण्याच्या नादात देवाला काय करणं म्हणजे बरं बाबा नो.
हो, हो.
मग मी हा हा माणूस बाहेर गेला तर मी तुम्हाला खोटं नाही सांगत, माझा मुलगा लहानच होता तेव्हा त्याला म्हटलं को शेजारच्या माणसाला कुणाला तरी बोलवलं आणि म्हणलं गणपती विसर्जन करायचं आहे आज आमचा.
हं.
पाचव्या दिवशी मी विसर्जन केला त्या दिवशी तर गणपती, म्हणलं परत काय होईल ते होईल, आपल्याला काय बी करू दे पण देवाला काय नको करायला.
बापरे! बाप बरोबर आहे. हो, हो. खरंच हो.
आणि हां आणि नंतर ना मग आता आता दोन वर्ष झाली बघा, मग मी ती गोळ्या तुम्हाला म्हटलं नाही का डॉक्टरांच्याकडे स्वतःहून तयार झाले, कसं काय काय माहिती ते स्वामींनीच दाखवलं ते डॉक्टर ते मार्ग सगळं मानसिक तज्ज्ञ.
अरे वाह! हं.
मग मी त्यांना नेलं तिथं आणि त्यांनी काय केलं, त्यांनी न सांगता गपचूप ना त्या बाकीच्या गोळ्यामध्ये एक ड्रिंकची गोळी दिली. आणि त्यांचं मग काय झालं, ड्रिंक पण त्यांनी सुटली बरं का. म्हणजे नंतर त्यांनी हां त्यांनी सांगितलं होतं आधीच, तुम्ही ड्रिंक करायची नाही, माझ्या औषधाला ड्रिंक चालत नाही, फक्त एवढं सांगितलं होतं त्यांनी.
हां, हां.
मग दोन चार दिवस त्यांनी गोळ्या चालू केल्यावर पिले नाही ते, नंतर पिले तर त्यांना त्रास व्हायला लागला ना.
हां, हां.
मग त्रास व्हायला लागल्यावर त्यांनी नंतर मग म्हणले मला त्रास का होतोय, मग मी म्हटलं अहो तुम्हाला त्रास होतोय, तुम्ही पिऊ नका म्हणून सांगितलं होतं ना, तुम्हाला ॲसिडिटी झाली म्हटलं, अहो तुम्ही तेलकट खाल्लं ना त्याच्यामुळे.
हां, हां. हो, हो.
मी असं मला माहिती होतं की कशामुळे होतंय काय होतंय.
हां, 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 हां.
हां तर मग मला त्यांनी सांगितलं होतं त्यांना एक गोळी द्या ह्याची ॲसिडिटीची.
हो.
मग मी आणून ठेवलेले होते आधी, मी म्हटलं तुम्ही ही गोळी खावा, ॲसिडिटी झाली तुम्हाला, लिंबू पाणी वगैरे दिलं, थोडासा आराम वाटला.
हं. हं.
नंतर त्यांचं धाडसच होईना प्यायचं, त्रास होतो ना त्याचा जबर एकदम.
<laughs>
हां हां त्रास होतो ना. मग नंतर ते बरेच वर्ष म्हणजे आता त्यांनी आता
म्हणजे मानसिक तज्ञाने दिले का ते औषधं?
हो मानसिक तज्ञांनी दिली आणि ते गपचूप देतात औषधं. हो मी म्हणजे हां हां देतात, त्यांनी ओळखलं ना, पेशंटच ओळखलं ना.
अरे वाह!
मी सांगितलं ना रोज ड्रिंक लागते बघा, असं असं आमच्या घरात प्रकार आहे, भांडणं वगैरे होतात, त्यांनी लगेच ओळखलं, त्यांनी औषध दिली.
हां, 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 हां. अरे वाह!
आणि मग सांगते ना तुम्हाला, मग त्यांनी घ्यायची बंद केली, काय माहिती त्यांचं डोकं पण शांत झालं त्या गोळ्यांनी, डोकं वेगळे व्यवस्थित एकदम शांत झालं.
अरे वाह!
आणि हां नंतर परत त्यांना कुठून तरी गावी आम्ही गेलो आणि एक माणूस त्या गोळ्या घेत होता ना, व्यसनमुक्ती केंद्रात त्याला ॲडमिट केलेलं होतं. त्यांनी सांगितलं मला, हा त्यांनी सांगितलं की मला ही गोळी, अरे मला पण हीच गोळी आहे, तू खातोय तीच.
हां, हां.
मग त्यांना कळलं की ही गोळी ड्रिंकवरची आहे आणि माझी दारू ह्याच्यामुळे सुटली.
अय्या!
आणि मग सा हां आणि मग परत आणि प्यायला प्यायला म्हणजे कसं आधीमध्ये प्यायला लागले मग पंधरा दिवसातून हे नंतर ती गोळी बंद करून.
हां. हो. हां, हां.
मग मी काय केलं, मी गपचूप डॉक्टरांना भेटले, डॉक्टर म्हणले ह्या गोळ्या जेवणातनं चालू करा तुम्ही गपचूप. मग मी नंतर गोळ्या चालू केल्या.
हं.
परत एक दिवशी त्यांना कळलं, गोळ्या चालू केल्यावर त्यांनी घरी आणली, पिले आणि त्यांना बरोबरच कळायला लागलं ना त्रास होतो ह्या गोळ्यांनी.
हां. हां.
आणि एक दिवशी एवढी भांडणं झाली, एवढी भांडणं झाली, दोन वर्षच झाली असतील बघा त्याला, हा दीड दोन वर्ष झाले बघा.
अय्या! हां, हां.
इतकी भांडणं म्हणजे त्या तुम्हाला काय सांगायचं ताई, माझे देवसुद्धा इसकटून टाकले त्यांनी देवाऱ्यातले.
अगो बाई!
हो काय सांग म्हणजे देव सगळे विस्कटून टाकले, मला माझे मारलं, पोरगं माझं एवढं मोठं बावीस तेवीस वर्षाचं तो मध्ये आला, मग त्याची दोघांची भांडणं लागली त्या दोघांची. आता मोठी झाल्यावर मुलं ऐकत नाही तो, असलं आवडत नाही घरात.
बापरे! नाही ऐकत. खरं. बरोबर आहे.
हा आणि इंग्लिश मिडियमला माझी मुलं शिकलेली चांगल्या ह्याच्यात, हो कॉन्व्हेंट स्कूलला मी घातले होते.
अरे वाह! हं. बघा. हं.
आणि एवढं म्हणजे त्या दिवशी एवढा तमाशा केला, तुम्हाला काय सांगायचं, का तर तू गोळ्या मला गपचूप घालते म्हणून, एवढंच कारण, का तर तू मला गोळी घातलीस का, मला त्रास व्हायला लागलाय.
हं.
आणि त्यांनी कुणाला जेवून नाही दिलं, सगळं तेच विस्कटलं सगळं अन्न वट्ट्यावर.
अय्या!
तुम्हाला सांगते भाजी अक्षरशः उचलून त्यांनी संडासमध्ये फेकली.
बापरे! अरे, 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 अरे! किती अ
म्हणजे एवढं ना, हा ना, म्हणजे एवढं इतकं बेकार झालं ना, मला किती दिवस अहो विसरत नव्हती मी हे.
खरं आहे ना. बापरे! खरंच कठीण आहे. पण जाताना स्वामींचे चरण धरलेत ना, आता सोडू नका ताई.
आणि हा ना, आणि मी त्या दिवशीच ठरवलं बघा, म्हटलं बास देवा, म्हटलं मला काही उपचार करायचं नाही या माणसाला, तुझं तू बघ काय करायचं असेल ते.
बाई गं!
मी ना आधी गोळी सुद्धा बंद केली ताई मी परत.
बापरे! रडू नका ताई. आता स्वामी आहेत ना. बापरे!
आणि मग ना आणि मग नंतर ना मी आता अजिबात गोळी देत नाही बघा त्यांना, बिलकुल गोळ्या बंद केल्या मी.
हां.
त्या दिवशीच मी देवाला म्हटलं मी गोळी देणार नाही आजपासनं, ती तुझं तू देवा बघ बाबा काय करायचं असेल ते आणि काय असेल ते तुझं तू बघून घे.
हं. हं. हां, हां.
मग मी त्या दिवसापासून गोळी त्यांना द्यायचं बंद केले. पण तुम्हाला खरं सांगू ताई, ते पित नाहीत बघा आत्ता.
अरे वाह!
आणि सांगते ना तुम्हाला, मग मी के केंद्रे दादांना फोन केला, असं असं म्हटलं लय त्रास होतो मला, काहीतरी सेवा द्या ना दादा, मी सेवा करते. मग त्यांनी मला सेवा दिली आणि त्यांनी हा तारक मंत्राचं पाणी द्या म्हटले अकरा वेळा आणि हे काल कालभैरवाष्टकाचं अकरा वेळा.
हं. हां.
नंतर ते काय भूमती म नाही का देवी मातेचा मंत्र बघा, तो लय अवघड होता, मला काय जमलाच नाही बघा, मी ते केलंच नाही.
हां, हां. हां, हां. हां, हां, हां.
हा ते काय मी केलं नाही. फक्त ह्या दोन ह्याचं मी पाणी देत होते बघा, एक महिनाभर पाणी दिलं.
हं.
आणि तुम्हाला खरं सांगू का, खरंच आश्चर्य झालं अहो. तो माणूस ना आठ पंधरा दिवसात ना आणून पेत होतं, पण त्यांना त्यांना म्हणजे इच्छा व्हायची चला आज घेऊ बाबा, रोज नव्हती, रोज त्यांचं सुटलं होतं, पण कधीतरी व्हायचं ना, मग ते पण मला नको होतं ना.
हं. हां. हां.
आणि मग ना ह्या तारक मंत्राच्या तीर्थाने बघा ते आता ना पित पण नाहीत बघा, वर्ष झालं, हो वर्ष झालं पित नाही ती.
बरोबर. अरे वाह!
पण त्या दिवशी एवढं त्यांनी विचित्र केलं ना ताई, माझं देव सगळे विस्कटून टाकले.
वाह!
अहो स्वामींची मूर्ती पण होती देवाऱ्यात.
पण त्यांना जर चांगले असल्यावर ते आठवतं का त्यांनी काय केलं ते?
आठव म्हणजे आठवत असेल पण त्यांना काय त्या मग त्याचा नाही फरक पडत, त्यांना नाही काय, त्यांना म्हणजे कसं झालंय तुम्हाला सांगू का, त्या तिथपर्यंत ते पोचलेच नाही ना अजून.
हो का? हं. हां, बरोबर.
म्हणजे आपल्याला ती गोष्टीचं वाईट वाटतं. म्हणजे मला चार दिवस अन्न गेलं नाही अहो, मला आठ दिवस इतकं बेचैन झालं, म्हणजे अजून आठवलं तरी मला त्रास होतो त्या गोष्टीचा.
बापरे! बघा.
आणि मी किती वेळा माफी मागत होते देवाला, किती दिवस अहो.
खरं आहे ना. रडू नका, रडू नका तुम्ही आता.
आणि हा ना मग हा आता आहे व्यवस्थित, म्हणजे काय नाही आहे आता ठीक आहे.
आता आले ना चांगले दिवस ताई. हं.
तर सांगते ना तुम्हाला, मग असं झालं सगळं. आणि आता दोन वर्ष झालं पूर्ण भांडण वगैरे काय नसते, आहे शांतता म्हणजे व्यवस्थित.
अरे वाह, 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 वाह!
हा हो, त्यांच्यामुळंच शांतता आली बघा माझ्या घरात. म्हणजे तुम्हाला खरं सांगते ताई, मला असं वाटायचं की परमेश्वरा माझ्या घरातल्यापेक्षा ना वरचा नरक लय चांगला असेल बाबा, मी असं म्हणायचे.
हं. आई गं!
हा म्हणजे माझ्या घरात एवढं वातावरण किती दूषित झालंय, किती बेकार झालंय. मी म्हणायचे वरचा नरक सुद्धा चांगला असेल, लोकांना भोगायला येत असेल तो.
हां. बाई गं! बघा.
हा म्हणजे एवढं.
मी शेअर करते हां ताई.
आणि कालच मी ना आता थोडं आमचं वाटण्याचं चाललंय व सासरे वारले, सासू पण वारली, मग आता वाटण्या पण चालू आहेत ना.
हं.
हे माणूस जरा हेच आहे म्हणजे जरा तिरसटच आहे ना जरा, तर ते कसं मग हा मला दिरा म्हणजे सांगितलं घरच्यांनी आता वाटण्या करायच्या आहेत असं तसं, तुम्ही आधी पहिले बोला, आम्ही बोललो तर भांडण होईल सुरू उगाच, हा तुम्ही व्यवस्थित सांगा समजून आधी आणि नंतर विषय तरी काढा, नंतर करू आपण अजून दोन तीन महिन्यांनी, असं मला म्हणजे बोलले ते.
हां, हां, हां. हां, हां. हं. हो, हो. हां.
तर मग मी काल केंद्रे मी आता पंधरा दिवस झालं माझं अजून धाडस होईना त्या माणसाला बोलायचं.
नाही केंद्रे दादांकडनं घेतली आहे ना सेवा?
नाही केंद्रे दादांना काल मी फोन केला, तुम्हाला फोन केला ना त्याच्यानंतर त्यांना मी फोन केला, तर ते मला काय म्हटले, ताई म्हटले, म्हटलं मला काहीतरी सेवा द्या म्हटलं, असं असं माझ्या घरी आता हे असा प्रॉब्लेम चालू आहे आणि आता वाटण्यांचं आमच्या चाललंय, मला एवढंच म्हणायचं आहे की ज्याचं त्याच्या ज्याला त्याला व्यवस्थित मिळावं, प्रत्येकाच्या हक्काचं आहे बापाचं, आणि नको भांडणं, न भांडणं होता व्यवस्थित ह्या माणसांनी सगळ्या गोष्टीला तयार व्हावं दादा.
हं. हं. बरोबर. हं. हां, हां.
हां तर मग दादा म्हटले मला तू मी मला मी मी त्यांना सांगितलं असं असं घरचे बोलले तुम्ही सांगा, मी काय बोलले नाही अजून म्हटलं. मला म्हटले तू तू ताई बोलली का नाही अजून, तू तुझ्या नवऱ्याला बोल ना म्हणे.
हं, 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 हं.
तर मी म्हटलं नाही दादा माझं धाडसच होईना बोलायचं अहो. तर ते म्हटले बोल तू आणि तुझं तो ऐकेल.
हां, हां.
काय माहिती काल मला हां काल मला डायरेक्ट म्हटले ते, तू बोल त्याला, तू समजून सांग व्यवस्थित, तुझं तो ऐकेल, तुझ्या शब्दाच्या बाहेर नाही तो.
हां ना? अरे वाह! करून बघा मग ते होईलच.
काय माहिती मला. हां हां पण मला तर असं नाही वाटत, म्हणजे मला कसं मला म्हणजे
<chuckles>
मला तर म्हटलं माणूस हा माझं कसं काय ऐकल, काय माहिती ऐकतोय का नाही असं म्हणजे मला वाटतंय.
नाही, आता दादांनी सांगितलंय ना होणारच ताई.
पण ते काल हां मग काल ते म्हटले तो तुझ्या शब्दाच्या बाहेर नाही आणि तो तुझं ऐकेल आणि तू मी म्हटलं दादा मला मग सेवा द्या ना काहीतरी ह्याच्यावर, तर नाही म्हणे होणार आहे सगळं ठीक.
हं. हं. अरे वाह! होईल, होईल.
हो ते डायरेक्ट म्हटले होणार आहे सगळं ठीक, तू त्याला बोल तरी.
हम्म.
मग आता काय माहिती एवढं बरं होईल त्यांनी त्यांच्या, मला तर असं वाटतंय त्यांच्या मुखातनं ना स्वामी बोलले असले तर लय बरं होईल बघा खरंच.
स्वामीच बोलतात. हो, खरंय, खरंय.
आणि लगेच बोलले एका क्षणात अहो, म्हणजे न न विचार करून आपण बोलतो ना एखाद्याला, काहीच नाही, ते डायरेक्ट बोलले पटकन.
हां ना? हो, हो, हो. तेच त्यांच्या मुखातनं स्वामीच बोलतात ताई.
नाही खरंच की एवढं झालं ना तर खरंच मी एवढं पण बोलले अक्कलकोटला येऊन मी तुमचं पारायण तिथं करीन, मी कसं पण येईन तिथं आणि एक मांडी पारायण तुमचं करीन.
हां.
मी स्वामींना बोलले पण माझं एवढं काम करा.
बापरे!
आणि अजून एक माझं काम लय मोठं अडकलंय अहो, पैसे मी भरलेत ना मुलासाठीच म्हणजे बिझनेससाठी, तो म्हणतो जॉब नाही करायचा मम्मी मला.
हां. हां.
आता ते बघू आमच्या म्हणजे जावाई पण त्याच्यात आहेत ना मुलीच्या घरचे, मग ते दोघांच दोघांच्या ह्याच्यात आम्ही काम करतोय, तर ते काम एक वर्ष झालं कामच होईना झालं या, ते सरकारी जरा काम आहे तिकडून हा टेंडर,
हो, हो, हो. हां, हां. होईल, होईल. आता सगळं मार्गी लागेल बघा ताई, सगळं मार्गी लागेल.
तर ते एवढं स्वामींनी मार्गी लागलं ना मग झालं बघा. मी तर एवढं वैतागलं म्हणजे इतका वैताग त्रास काढलाय ना ताई
हं. काही नाही आता स्वामींची चरण धरलेत ना सगळं चालेल.
त्यांनी ना, फक्त हा ना त्यांनी फक्त साथ सोडू नये स्वामींनी एवढंच वाटतं आता, बाकी काही नाही.
नाही सोडणार, नाही सोडणार. हां, मी शेअर करते हां ताई.
हा हा चालतंय.
श्री स्वामी समर्थ ताई.
आणि हो हो आणि मस्त वाटलं तुमच्याशी बोलून बरं का. काल तर एवढं चांग एवढी टेन्शनमध्ये मी होती ना, तुमच्या दोघांशी बोलून एवढं मला आधार वाटला ना दादांची तुमच्याशी, लय चांगलं वाटलं मला अहो.
<chuckles> आई गं. <chuckles>
मी लय टेन्शनमध्ये होती, पंधरा दिवस झालं मी या हा ना.
नाही, नाही. आता सगळे मार्ग मोकळे होतील. सगळे मार्ग मोकळे होतील आता ताई तुमचे बघा.
आणि ऐका ना, आम्ही गावी घर बांधलं ना ताई, आहे ना वेळ तुम्हाला फक्त दोन मिनटं?
नाही व्हिडिओ मोठा होतो ना ताई आपला?
हो का?
हां.
नाही एकच मिनटं फक्त लगेच सांगते.
हां, हां.
हा गावी घर बांधलं ना आता, म्हणजे सगळं आमच्यासाठी त्यांनी व्यवस्थित केलंय अहो. पुण्यात माझा स्वतःचा फ्लॅट आहे, दोन दुकान आहेत, एका दुकानचं मला भाडं येतं.
अरे वाह!
हा त्यांनी म्हणजे आम्हाला असं कसं एक एका ह्याच्यात आम्ही असं वाटतं ह्या माणसाचा त्रास काढला तर जाऊ दे, आपल्यासाठी त्यांनी केलंय भरपूर, म्हणजे मी असा विचार करते कधीतरी.
केलं भरपूर. हो, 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 हो.
हा त्यांनी आम्हाला असं मोकळं नाही सोडलं. आणि गावी घर पण बांधलं बघा आता.
हं, हं.
तर सांगते ना मी गावी ना स्वामींची मूर्ती वगैरे वास्तुशांती दिवशीच मी फोटो मूर्ती असली की पूजा करावी लागते ना, आम्ही आता तिथं राहत नाही ना, कधीतरी जातो.
अरे. हं. बरोबर, हां.
तर मी हा मी फोटो वगैरे तिथं ठेवले देवाऱ्यात आणि मग मी फोटोची गेले की पूजा वगैरे करते, जप करते बसून आपलं.
हं. अरे.
आणि मग मी सारामृतचं गुरुवार होता बघा त्या दिवशी आणि मी असंच माझ्या इच्छेनं, मी काय संकल्प करत नाही, मी मागत पण नाही काय स्वामींना.
हां, हां, हां.
आणि मी माझ्या मनात आलं, मी आज म्हणलं माझ्या घरात आज पारायण एक एक करणार एक एका दिवसाचं.
हां.
आणि मी आपलं सकाळी देवपूजा केली आणि मी आपलं केलं पारायण ते आणि दूध ठेवलं.
हं, हं, हं.
आता गावी कसं एवढं सामान पण नसतंय ना, नवीनच आता घर बांधलं, एवढं सामान पण घरात नसतं काय कुठलं काय.
बरोबर. बरोबर.
मग मी आपलं दूध आणलेलं होतं, दूध ठेवलं, गरम केलेलं होतं.
हां.
त्यातलं छोटी वाटी, म्हणजे इतकी छोटी वाटी होती ना ताई, प्रसाद आपण ठेवतो ना एवढी छोटी वाटी होती बघा.
हां. अच्छा. हां, हां, हां.
त्याच्यात ना मांजराचं मुडकं पण जाणार नाही, उंदराचं पण सरळ, हा उंदराचं जाऊ शकतं पण उंदीर घरात नाही बिलकुल, नवीन बांधकाम केलेलं आहे, चांगलं घर बांधलंय स्लॅबचं.
हां, हां, हां. हां, हां.
हां आणि तर उंदीर पण नाही कुठं, मांजर नाही, कुत्रं आलं नाही, काही नाही. तर ती मग वाटीत मी ना अगदी चारच चमचे दूध बसेल बघा, जास्त पण नाही बसणार, तेवढं दूध ठेवलं होतं मी.
हां, हां.
आणि नंतर मी दुपारी नंतर बघितलं, मी सकाळी दूध ठेवलं, वाचून बिचून माझं झालं, सगळं झालं बघा. आणि नंतर मी दिवाबत्ती करताना संध्याकाळी चार वाजता का पाच वाजता मी बघितलं असेल बघा, पाच वाजता मी बघितलं तर त्या वाटीत दूध बिलकुल सुद्धा एक थेंब सुद्धा दूध नव्हतं.
हां, हां, हां. बापरे! बघा.
हो, एक थेंब म्हणजे मलाच मलाच काय समजेना आश्चर्य.
<chuckles>
मी तीन लईत लई तीन चार चमचे छोटे दूध बसल त्याच्यात, तेवढंच होतं, लई पण नव्हतं बघा.
अरे वाह! <chuckles> हं.
आणि एक थेंब म्हणजे वाटी वल्ली सुद्धा नाही. मी हाताने बघितलं तर कोरडी स्वच्छ धुवून पुसून ठेवल्यासारखी वाटी,
बापरे! <chuckles> बघा ना.
पूर्ण कोरडी वाटी अहो. हां आणि मी म्हणते मी घरातच आहे, काय कुत्रं कुत्रं आलं तर तोंड जाणार नाही, सांडलं तर खाली सांडलं असतं, मला दिसलं असतं.
किती छान. हो. बरोबर.
हां आणि कुणी आलं पण नाही घरात, मांजर नाही, कुत्रं नाही, उंदीर नाही, काय नाही. दूध कुणी पेलं बाई, मुंग्या नाही लागल्या त्याला, काहीच नाही, मुंग्या सुद्धा नाही तिथं.
अरे वाह! आई गं!
हो, मलाच आश्चर्य वाटायला लागलं, म्हटलं दूध काय झालं.
<unintelligible>
मी तरी परत मीच आठवते, मी तर वतलं नाही ना परत पातेल्यात. परत मी म्हटलं नाही नाही मी दूध भरपूर आहे, मी कशाला वतल.
हां.
हां पण ते दूध नव्हतं बरं का तिथं.
नाही ते स्वामींनीच नाही स्वामींनीच घेतलं.
आता ते काय असेल ते स्वामींचं स्वामींनाच माहिती काय
हो.
असेल ते असेल बघा. तो एक म्हणजे अनुभवच म्हणता येईल तो त्यांनी मला दिला.
हां. नाही खरंच छान. हो, हो. खरंच. खूप छान ताई हां, मी शेअर करते हां.
हां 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 चालतंय चालतंय ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
हां thank you वेळ दिल्याबद्दल.
<chuckles> श्री स्वामी समर्थ ताई.
हां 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 श्री स्वामी समर्थ. हां.
अहो, हा अनुभव तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
स्वामी समर्थ.
आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर ह्या दिलेल्या नंबरवर रात्री नऊ ते दहा ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.